नमस्कार, Ashwini's Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण खूपच पौष्टिक अशी कस्टर्डची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याच वेळा लहान मुलं त्याचबरोबर मोठी माणसेसुद्धा फळं खाण्यास कंटाळा करतात, तर अशा पद्धतीने कस्टर्डमध्ये जर फळं टाकली तर मुलंही जे कस्टर्ड आहे ते आवडीने खातील आणि मोठी माणसेसुद्धा आवडीने खातील. तर हे कस्टर्ड बनवत असताना यामध्ये कुठली फळे घालू नये, त्यामुळे आपले जे कस्टर्ड आहे हे कडवट लागणार नाही किंवा त्याची चव बिघडणार नाही. तर डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे एक लाईक नक्कीच करून द्या. त्यासोबतच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर इथे मी कस्टर्ड बनवण्यासाठी अर्धा लिटर एवढं फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही दूध घेतलं तरीही चालेल, परंतु म्हशीचं जर दूध घेतलं तर आपलं जे कस्टर्ड आहे हे मस्त असं रिच आणि क्रीमी टेक्स्चर आपल्या कस्टर्डला येणार आहे. त्यासाठी शक्यतो म्हशीचंच दूध घ्या, जर नसेल तर आपण इथं गाईचं दूधसुद्धा वापरू शकतो. तर आता या दुधाला आपल्याला छान अशी उकळी आणून घ्यायची आहे, छान गरम करून घ्यायचं आहे. उकळी आल्याच्यानंतर आपल्याला यामध्ये कस्टर्ड पावडर टाकायची आहे. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. कुठलीही कस्टर्ड पावडर या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर मी इथे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर टाकत आहे. एका वाटीमध्ये मी मोजून बरोबर चार चमचे एवढी कस्टर्ड पावडर घेणार आहे. तर आपला पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्यानेच मोजून ही कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तर अर्धा लिटर दुधासाठी चार चमचे कस्टर्ड पावडर पुरे होते. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून याचं पातळसर असं बॅटर तयार करून घेणार आहे. तुम्ही दूध वापरलं तरीही चालेल किंवा पाणी वापरलं तरीही चालेल. तर आता ही चमच्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. पाणी टाकल्यावरती लगेचच ती पाण्यामध्ये विरघळते. तर अशा पद्धतीचं आपलं जे बॅटर आहे हे तयार झालेलं आहे. पातळसर बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीमध्ये तुम्ही पाहू शकता. आता हे जे तयार केलेलं जे बॅटर आहे ते आपल्याला गरम दुधामध्ये थोडं थोडं करून टाकायचं आहे. एकदाच घालायचं नाही, तर थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर गॅस आपल्याला या स्टेजला एकदम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि एका हाताने चमचा आणि एका हाताने थोडं थोडं करून कस्टर्ड पावडर आपल्याला ह्या दुधामध्ये मिक्स करायचे आहे. एकदाच घालू नका, नाहीतर कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या होतील. त्यासाठी चमच्याने किंवा विस्कर जरी घेतलं तरीही चालेल. थोडी थोडी करून टाकायची आणि ती व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. एकदाच घालू नका, नाहीतर ती गुठळेल, कारण ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर असतं, कॉर्नफ्लॉवरचा लगेच गुठळ्या होतील किंवा ते तळाशी जाऊन चिकटेल. त्यासाठी आपल्याला थोडी थोडी टाकायची आहे आणि चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करायचे आहे. एक अंदाज घेत घेत आपल्याला यामध्ये जी पातळसर स्लरी आहे ती आपल्याला मिक्स करायची आहे. तर सर्व जे मिश्रण आहे ते मी दुधामध्ये मिक्स केलेलं आहे व्यवस्थित. तर या पद्धतीमध्ये आपलं जे कस्टर्ड आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता घट्टसरसुद्धा दिसत आहे. आता यानंतर आपल्याला साखर टाकायची आहे. तर यामध्ये मी पाव वाटी एवढी साखर घालणार आहे. तर साखरेचं प्रमाणसुद्धा आपण आपल्या आवडीनुसार किंवा चवीनुसार कमी किंवा जास्त करू शकतो, परंतु पाव वाटी साखर भरपूर होणार आहे, कारण दुधामध्येही ऑलरेडी गोडवा असतो.
आणि त्यानंतर आपण यामध्ये फळंसुद्धा मिक्स करणार आहे. त्यामुळे फळांचासुद्धा गोडवा आपल्या कस्टर्डमध्ये उतरणार आहे. त्यामुळे साखरेचं जे प्रमाण आहे हे थोडंफार कमीच ठेवायचं आहे. आता अगदी तीन ते चार मिनटं आपल्याला हे छान लो टू मीडियम फ्लेमवरती उकळवून घ्यायचं आहे. सतत हलवायचं आहे म्हणजे जेणेकरून ते तळाशी लागणार नाही. साखर छान वितळून घ्यायची. तीन ते चार मिनटं हे शिजू द्यायचं म्हणजे कस्टर्ड पावडरचासुद्धा फ्लेवर येणार नाही. ज्या त्यामध्ये जे कॉर्नफ्लॉवर असतं ते सुद्धा छान असं शिजलं जाईल, त्याचासुद्धा फ्लेवर खाताना येणार नाही. त्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनटं हे उकळवून घ्यायचं आहे सतत हलवत. उकळल्यानंतर आपण हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर हे कस्टर्ड जसं जसं उकळलं जातं तसं तसं हे घट्टसर होत जातं. त्यानंतर आपण हे थंडसुद्धा करणार आहोत, त्यानंतरसुद्धा हे घट्ट होणार आहे. तर आपलं जे कस्टर्ड आहे हे छान असं आता तीन ते चार मिनटं शिजलं गेलेलं आहे. आता हे आपण गॅसवरून उतरवून घेऊया आणि रूम टेम्परेचरलाच आपल्याला हे थंड करायचं आहे. फ्रीजमध्ये न ठेवता रूम टेम्परेचरलाच थंड करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त असं घट्ट झालेलं आहे आणि थंडसुद्धा झालेलं आहे. थंड होत असताना याला मधून मधून ढवळायचं, कारण त्यावरती जी साय येते तीसुद्धा आपल्याला यामध्येच मिक्स करायची आहे. तर आता कस्टर्ड पूर्णपणे थंड झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये फळं टाकून घेऊया. सर्व जी फळे मी घेतलेली आहे ती काही अर्धी वाटी आणि काही पाव वाटीच्या प्रमाणात घेतलेली आहे. अर्धी वाटी केळी, अर्धी वाटी सफरचंद, त्यानंतर अर्धी वाटी इथे आपल्याला घ्यायची आहे द्राक्षाचे काप, त्याचबरोबर पाव वाटी डाळिंबाचे दाणे. त्यानंतर इथे मी काही टुटी फ्रुटी टाकत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर आपल्याकडे जी जी फळे अवेलेबल असेल ती ती तुम्ही यामध्ये टाकू शकता. फक्त अननस, अंजीर, पपई आणि मोसंबी हे फळं सोडून तुम्ही बाकीची कुठलेही फळं कस्टर्डमध्ये घालू शकता, कारण ही फळं घातली तर आपल्या कस्टर्डची जी टेस्ट आहे ही कडवट लागणार आहे. त्यामुळे ही फळं स्किप करता बाकीचे तुम्ही कुठलेही तुमच्या आवडीचे फळं यामध्ये घालू शकता. जर तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, त्यानेही आपले कस्टर्ड खूप मस्त असं टेस्टी लागणार आहे आणि अजूनच पौष्टिकसुद्धा होणार आहे. तर या ठिकाणी आपलं जे कस्टर्ड आहे हे रेडी झालेलं आहे. तर आता हे आपण दोन तासासाठी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यावर याची चव अधिकच वाढते. आता हे कस्टर्ड आपण दोन तासासाठी थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. जर तुम्ही हे कस्टर्ड अगदी वेळेवर खाणार असाल तर फळं तुम्ही वेळेवर सुद्धा घालू शकता, कारण बऱ्याच वेळेला जे केळ आहे हे काळं पडतं, त्यासाठी फळं तुम्ही खाताना अगदी वेळेवर घातली तरीही चालतील किंवा केळ कस्टर्डमध्ये घालू नका, कारण जास्त वेळ झाला की केळ लगेच काळं पडतं. त्यासाठी जर घालणार असाल तर अगदी वेळेवर तुम्ही हे कस्टर्डमध्ये टाकून खा. तर आपलं कस्टर्ड जे आहे हे तयार झालेलं आहे. थोडंसं गार्निशिंग करूया. तर यावरतून मी डाळिंबाचे दाणे घालत आहे, काही टुटी फ्रुटी घालत आहे. तर टुटी फ्रुटी टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तर त्याऐवजी तुम्ही यावरतून ड्रायफ्रूटने सुद्धा गार्निश करू शकता. तर आपलं मस्त असं रिच आणि क्रीमी फ्रूट कस्टर्ड खाण्यासाठी तयार आहे. बऱ्याच वेळेला लहान मुलं फळं खात नाही, तर त्यांना अशा पद्धतीने कस्टर्ड जर दिलं तर त्यांना सुद्धा नक्कीच आवडणार आहे. अतिशय साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे, तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.